नॉर्थ कोरियासारखी परिस्थिती होईल. नॉर्थ कोरियाचं नाव आहे Democratic Republic of North Korea, म्हणजे लोकतांत्रिक उत्तर कोरिया देश असं नाव आहे, लोकतांत्रिक उत्तर कोरिया. पण लोकतंत्र नावाचा प्रकार नाही आहे तिथे. तो काय सांगतो, ज्याला कुणाला निवडणुकीला उभं राहायचं असेल त्यांनी माझी परवानगी घ्यावी. मग तो ज्याला परवानगी देईल तेच उभे राहतील, बाकी लोकांना तो उभं ठेवणार नाही. हे लोक उभे झाले. मग जो मतदाता आहे तो निवडणुकीच्या वेळी त्याला सांगितलं जातं कोणाला मतदान करायचं, तर मोजून 90% मतदान किम जॉंगला होईल. किम जॉंग हा राष्ट्रपती आहे, हुकुमशाह. 90% मतदान किम जॉंगला होईल आणि 10% मतदान त्याच्या विरोधकाला होईल. अशा पद्धतीनं इलेक्शन घेतलं जातं आणि तो दर 5 वर्षानंतर निवडून येतो. तो आणखी 30 वर्ष तिथे राहील अशी व्यवस्था त्यांनी करून ठेवली आहे. त्या ठिकाणी लोकांना अजिबात स्वातंत्र्य नाही, त्यांना सिनेमा पाहता येत नाही, त्यांना कार्टून पाहता येत नाही, त्यांना आवडीचे पदार्थ खाता येत नाही. जे जे पदार्थ त्या देशात येतात तेच खाऊ शकतात, ते इम्पोर्ट करू शकत नाही, पुस्तकं बाहेरच्या देशातले आणू शकत नाही, खाण्याच्या वस्तू बाहेरच्या देशात आणू शकत नाही. अशा प्रकारची हुकुमशाह त्या ठिकाणी. आपल्याकडे सुद्धा जवळजवळ त्या दृष्टीने आता हालचाल सुरू झालेली आहे. तुम्ही काय करावं आणि काय करू नये असं हळूहळू हळूहळू तुमच्या किचनमध्ये घुसण्याचं, घरामध्ये घुसण्याचं काम सुरू झालेलं आहे. आणि म्हणून हे सर्व आव्हानं आपल्या संविधानासमोर आलेले आहेत.
लोकसेवा समता प्रतिष्ठान नागपूरच्या वतीने drbabasahebambedkar convention centre Kamthi road येथे रविवारी दुपारी परिसंवादाचे आयोजन करण्यात आले होते. या परिसंवादाचा विषय होता भारतीय राज्य घटने पुढील धोके व आव्हाने. या परिसंवादात सेवानिवृत्त जिल्हा न्यायाधीश बी. सी. चंद्रिकापुरे, ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट प्रदीप वाठोरे, ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट व्ही. पी. पानतावणे, कृषी तज्ज्ञ व सामाजिक कार्यकर्ते अविनाश काकडे, कामगार नेते वसंतराव मुंडले व ॲडव्होकेट किशोर गजभिये या वक्त्यांनी परिसंवादात भारतीय राज्यघटने पुढील धोके व आव्हाने या विषयावर आपले मत मांडले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी लोकसेवा समता प्रतिष्ठानचे अध्यक्ष ॲडव्होकेट किशोर गजभिये होते. तत्पूर्वी मान्यवर वक्त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार घालून अभिवादन केले.
पहिला मुद्दा माझा असा आहे की धोके आणि आव्हाने याची प्रासंगिकता आहे का? धोके आणि आव्हाने याची प्रासंगिकता आहे का? माझं उत्तर असं आहे त्याला की निश्चितच प्रासंगिकता आहे. हे प्रासंगिक आहे, हे कंटेम्पररी आहे. हे आजच्या विषयाला, आजच्या जगाला, आज भारतामध्ये जे काही घडत आहे, जगाला नाही भारतामध्ये, त्याच्याशी अतिशय लागू आहे, त्याला लागू आहे, ते प्रासंगिक आहे. आपण जर पाहिलं की 2014च्या निवडणुका, 19च्या निवडणुका, नंतर आता 24च्या निवडणुका, केंद्रीय निवडणुका म्हणजे देशाच्या निवडणुका, लोकसभेच्या आणि नंतर विधानसभेच्या निवडणुका, मग त्या मध्य प्रदेशच्या असो की छत्तीसगडच्या की हरियाणाच्या की महाराष्ट्राच्या, या सर्व निवडणुकामध्ये काही गोष्टी भारतीय जनतेसमोर आलेल्या आहेत. त्याचा उल्लेख मी करणार नाही, कारण तुम्हाला ते सर्व माहित आहे. तुम्ही न्यूजपेपर वाचता, चर्चा करता, त्याच्यामुळे फक्त रेफरन्स केला की तुमच्या लक्षात येऊन जाईल. काही गोष्टी लोकांच्या समोर आलेल्या आहेत. आणि म्हणून हा जो विषय आहे की धोके आणि आव्हाने, याची खूप खूप प्रासंगिकता आहे. याच्यावर खूप चर्चा व्हायला पाहिजे. याच्यासारखे आणखी शेकडो कार्यक्रम व्हायला पाहिजे. आजच्या कार्यक्रमामध्ये 50, 60, 70 लोक असतील, पण हेच 50-60 लोक नंतर 50,000 होतील याच्याबद्दल माझ्या मनात काही हे नाही, शंका नाही आहे. ते निश्चितपणे लोकांना कळेल आणि मग लोक कदाचित त्याच्यापासून पुन्हा प्रेरणा घेतील आणि बोध घेतील. आणि म्हणून जो पहिला जो धोका आहे आपल्या संविधानासमोर तो आहे मेजॉरिटेरियनिझम, बहुसंख्याकवाद. मेजॉरिटेरियनिझम, बहुसंख्याकवाद. आता बहुसंख्याकवाद म्हणजे काय? बहुसंख्याकवाद म्हणजे आमच्या देशामध्ये ज्या धर्माचे लोक सर्वात जास्त असतील तेच ठरवतील या देशासाठी काय योग्य आहे, संविधान नाही ठरवणार. याला म्हणतात बहुसंख्याक. बहुसंख्याकवादाचं उत्कृष्ट उदाहरण म्हणजे तो शेखर यादव, उत्तर प्रदेशच्या हायकोर्टाचा जज शेखर यादव. तो काय म्हणतो, ये कठमुल्ले यहाँ पर आए हैं, इनसे निपटना पडेगा. कोण म्हणतो कटपुल्ले म्हणजे मुसलमान, मुसलमानाशी निपटावं लागेल. आणि तो हेही म्हणतो की जो मेजॉरिटी में है वही राज करेगा, जो मेजॉरिटी में है वही राज करेगा. किती धोकादायक आहे. आपल्या देशाचं संविधान असं सांगतो का की ज्याची मेजॉरिटी आहे, अरे ती पार्लमेंटची मेजॉरिटी नाही. हा जो जज आहे हा मूर्ख जज आहे, रेकॉर्डवर आहे, मी पूर्ण रेकॉर्डवर आहे, मला माहिती आहे, ऑफिशियल रेकॉर्ड आता याचा होणार आहे. हा मूर्ख जज आहे, याला संविधान माहिती नाही. आणि संविधान जर याला माहित असेल आणि तो त्या विश्व हिंदू परिषदच्या कार्यक्रमात जाऊन तो म्हणतो की कठमुल्ले इनसे निपटना पडेगा, तो काय म्हणतो, बहुसंख्य लोग ही तय करेंगे देश कैसा चलेगा. किती किती वाईट आहे, किती वाईट आहे, अतिशय वाईट आहे. एका शेतकऱ्यांना, सामान्य माणसानं म्हटलं, बेरोजगारांनी म्हटलं तर आपण ऐकून सुद्धा घेऊ, परंतु एका कायद्याचं ज्ञान असणाऱ्या माणसाने, एका सिटिंग जजनी हे म्हणावं, त्याला ताबडतोब त्या खुर्चीवरून खाली खेचला पाहिजे. त्याच्या विरुद्ध आता इम्पिचमेंटची मोशन सुरू झालेली आहे, परंतु त्याला किती वेळ लागेल, काय होईल ते काही सांगता येत नाही. पण सुप्रीम कोर्टाच्या चीफ जस्टिसने एक फोन करायला पाहिजे उत्तर प्रदेशच्या चीफ जस्टिसला की याला उद्यापासून काम देऊ नका, याचे सर्व अधिकार काढून घ्या आणि याला नुसतं एका खुर्चीवर बसवून ठेवा लायब्ररीमध्ये, केसेस चालू देऊ नका याला, एवढा मोठा गुन्हा याने केलेला आहे. पण नाही, चीफ जस्टिस तसं करणार नाही. चीफ जस्टिस आपला वेगळ्या पद्धतीने घेतील. शेवटी आता लोकांनाच पार्लमेंटमध्ये ते घ्यावं लागलं. पार्लमेंटमध्ये इम्पिचमेंटचा प्रस्ताव दाखल झाला. एका हायकोर्ट जजच्या विरुद्ध अशा प्रकारचे स्टेटमेंट करण्यासाठी इम्पिचमेंटचा प्रस्ताव यावा हे त्या जजसाठी किती नामुष्कीची बाब आहे. हा आहे बहुसंख्याक, हा धोका आहे. बहुसंख्याक लोक ठरवतील की आपल्या देशामध्ये व्यवस्था कशी असेल, हे जर आपण म्हणत असू तर हे चुकीचं आहे. बहुसंख्याकवाद हा फक्त लोकसभेत चालतो, वोटिंग करायला. लोकसभेच्या बाहेर आपण बहुसंख्याक अल्पसंख्याक नाही. बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते की हा देश तेव्हाच प्रगत होईल, हा देश तेव्हाच सुसंस्कृत होईल जेव्हा या देशातले अल्पसंख्याक यांची सुरक्षा याची काळजी सरकार घेईल. अल्पसंख्याक जर सुरक्षित असतील तर हा देश सुरक्षित राहील असं बाबासाहेब म्हणाले होते. हा देश सर्वांचा आहे. बहुसंख्याक जरी हिंदू असले किंवा आणखी कोणत्या धर्माचे असले तरी सुद्धा एका विशिष्ट धर्माचा हा देश होऊ शकत नाही. हे संविधानापुढील पहिलं आव्हान आहे, मेजॉरिटेरियनिझम, बहुसंख्याकवाद. दुसरा मुद्दा आहे की आपल्या संविधानामध्ये जे directive principles of state policy जे आहे, डायरेक्टिव्ह प्रिन्सिपल्स ज्याला कोर्टामध्ये चॅलेंज करता येत नाही, परंतु जे आपल्या प्रशासनामध्ये मार्गदर्शक तत्व म्हणून वापरले जातात, तर असे हे डायरेक्टिव्ह प्रिन्सिपल आहे. त्याच्यामध्ये आर्टिकल आहे 39C, 39 क. काय म्हणतात त्याच्यामध्ये की देशाची अर्थव्यवस्था अशी राहील, आर्थिक स्थिती, आर्थिक रचना, स्थिती नाही, आर्थिक रचना, सिस्टम, की कॉन्सन्ट्रेशन ऑफ वेल्थ एका माणसाच्या किंवा एका समुदायाच्या हातात जाणार नाही. म्हणजे या देशामध्ये आर्थिक व्यवस्था अशी राहील की आर्थिक व्यवस्थेमध्ये जे काही कामं होतील त्या कामातून जो काही हे म्हणजे जे काही प्रोडक्शन होईल, जे काही उत्पन्न होईल, निष्पन्न होईल, त्याचं फळ काही विशिष्ट लोकांच्या हातातच जाणार नाही. आज रशियामध्ये ऑलिगार्की आहे. ऑलिगार्की म्हणजे फक्त 4-5 लोक मिळून सरकार चालवतात आणि नाम मात्र राष्ट्रपती असतो किंवा प्रधानमंत्री असतो, तिथे राष्ट्रपती आहे. ऑलिगार्की 5-6 मोठे उद्योगपती आहेत जे तिथला देश चालवतात रशियामध्ये. आपल्याकडे देखील तसाच प्रयत्न सुरू झालेला आहे. आणि म्हणून आपली जी आर्थिक व्यवस्था आहे या आर्थिक व्यवस्थेसमोर सुद्धा काही धोके आता निर्माण झालेले आहेत. आर्थिक व्यवस्थेची स्थिती काय आहे हे मी आपल्याला 1 मिनिटात सांगतो. आपल्या देशामध्ये 1% जे लोक आहेत त्यांच्याकडे 40% भारताची अर्थ संपत्ती आहे. अर्थसंपत्ती म्हणजे इकॉनॉमीचा जो भाग आहे, 40% संपदा ही 1% लोकांच्याकडे आहे. टॉपवरचे 10,000 जे उद्योगपती आहेत भारतातले, टॉपचे 10,000 लोक उद्योगपती, कारण ते उद्योगपतीच आहेत, मला माहित आहे ते उद्योगपती आहेत. उद्योगपती किंवा व्यापारी किंवा एक्सपोर्टर किंवा नेताजी पण असतील कदाचित. या 10,000 लोकांच्याकडे 22.6 बिलियन इतकी संपत्ती आहे. 22.6 बिलियन, बिलियन म्हणजे 1000 कोटी, 1000 कोटी म्हणजे 1 बिलियन. 22.6 बिलियन इतकी संपत्ती या फक्त 10,000 कुटुंबाकडे आहे. पुढची एक आकडेवारी की 99% भारतीय 60% सर्व अर्थव्यवस्थेचे घटक आपल्या ताब्यात ठेवतात. 60%, 99% यांच्याकडे 60% भारताच्या अर्थव्यवस्थेचा भाग आहे आणि 50% भारतीय हे 3% फक्त संपत्ती धारण करतात. 50% भारतीय 3% संपत्ती यांच्याकडे. हे कोण असले पाहिजे 50%? तुम्ही असं समजा की वरचे 50% आणि खालचे 50%. आपण कुठे आहोत? निश्चितपणे आपण खालच्या 50% मध्ये आहोत. आणि म्हणून या 50%कडे जर 3% संपत्ती असेल तर भारतातले अनुसूचित जाती जमाती, मगाशी सांगितलं 4%, 4% नाही आहे. महाराष्ट्रामध्ये अनुसूचित जातीचे लोक 11% आहेत, तर त्यामुळे आणि अनुसूचित जमातीचे लोक 7.5-8% आहेत. तर हे साधारणपणे एक 20%चं हे प्रमाण आहे की SC आणि ST दोन्ही मिळून 20% आहे. तर हे 20% लोक सगळे खालचे आहेत, खालच्या 10%तले. आणि त्याच्यापेक्षा आणखी खाली गेलं तर तुम्हाला मग कळेल की आपला जो पर कॅपिटा इन्कम आहे तो जगामध्ये अगोदर वरवर जात होता, आता मात्र तो कमी झालेला आहे. आता अलीकडे अर्थव्यवस्थेमध्ये वाढ झाली असं म्हणतात, पण ते ऍव्हरेज आहे, ऍव्हरेज, सरासरीमध्ये वाढ झाली, सरासरीमध्ये वाढ झाली, पण गरीब लोकांचं उत्पन्न घटलं, श्रीमंतांचं उत्पन्न वाढलं. मागील एक वर्षामध्ये 150 अब्जोपती वाढले भारतामध्ये, त्यांची वाढ झाली. 150 अब्जोपती एक वर्षामध्ये वाढतात. याचा अर्थ काय? याचा अर्थ भारताची अर्थव्यवस्था फक्त अब्जोपती लोकांना, म्हणजे लखपती लोकांना करोडपती बनवत आहे, करोडपती लोकांना अब्जोपती बनवत आहे भारताची अर्थव्यवस्था. ही अर्थव्यवस्था कलम नाही, सॉरी, अनुच्छेद, किंवा संविधानामध्ये कलम म्हणत नाही, अनुच्छेद पण, अनुच्छेद 39 क च सरळ सरळ उल्लंघन आहे. हा धोका नाही आपण यासाठी भांडलो पाहिजे की साहेब कोणीतरी सुप्रीम कोर्टामध्ये केस टाका ना, कोणीतरी सांगा की भारताची केंद्र सरकार ही 39 चं उल्लंघन करत आहे. मग ते काय म्हणतील, समोरचा वकील काय म्हणेल, किंवा हे तर डायरेक्टिव्ह प्रिन्सिपल आहे, हा काही म्हणजे जस्टिसेबल नाही आहे, नाही आहे जस्टिसेबल, पण मार्गदर्शक तत्व आहे भारताच्या प्रशासनामध्ये आणि भारताच्या नीती नियमामध्ये, धोरणामध्ये हे मार्गदर्शक तत्व आहे. या मार्गदर्शक तत्वाचं उल्लंघन झालेलं आहे असं म्हणून आपण सुप्रीम कोर्टात जायला पाहिजे. तर आपण जाऊ शकतो, जायला पाहिजे. जर एखादा ग्रुप चांगला तयार झाला तर. मला जर आपण मदत केली तर मीच जायला तयार आहे, पण सर्वांनी मिळून मदत केली पाहिजे. 39Cचं उल्लंघन आहेच, ते उल्लंघन आहे म्हणून नाही झालं पाहिजे. मार्गदर्शक तत्व जे आहे ते असताना सुद्धा तुम्ही अशा प्रकारे कॉन्सन्ट्रेशन ऑफ वेल्थ अमुक काही लोकांच्या हातामध्ये राहील अशा प्रकारचे धोरणं तुम्ही स्वीकारलेले आहे म्हणून जायला पाहिजे. मला पुढचा मुद्दा आहे संवैधानिक संस्था. संवैधानिक संस्था कोणत्या आहेत? Constitutional authorities, constitutional bodies. Election commission ही कॉन्स्टिट्युशनल बॉडी आहे. UPSC Union Public Service Commission constitutional body आहे. त्यानंतर सुप्रीम कोर्ट ही कॉन्स्टिट्युशनल बॉडी आहे. तर आपण सुप्रीम कोर्टापासून सुरू करू. आता उल्लेख झाला, 4 जजेस ज्याच्यामध्ये चेलामेश्वर आणि इतर हे रस्त्यावर आले. जस्टिस चेलामेश्वर आणि इतर रस्त्यावर आले आणि त्यांनी सांगितलं की आम्ही या कोर्टामध्ये आम्ही स्वतः पूर्णपणे निष्पक्ष असा निर्णय घेऊ शकत नाही, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे, याच्यावरती काम करा. त्यांनी नाव नाही सांगितलं कोणाचं, कोणत्या घटनेचं उदाहरण त्यांनी दिलेलं नाही, पण निष्पक्ष काम करण्यासाठी आमच्यावरती म्हणजे आम्हाला करता येत नाही आणि पक्षपातीपणा होतो, हे त्यांनी प्रेस कॉन्फरन्समध्ये रस्त्यावर सांगितलं. याच्यापेक्षा आणखी वाईट परिस्थिती काय असली पाहिजे? परंतु तो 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 प्रकार झाला, तो मिटला, नवीन आले, नवीन नाही तेच केलं. आता जे चीफ जस्टिस आहे न्यायमूर्ती चंद्रचूड, हे रिटायर झाल्यानंतर तुम्ही आता टीव्हीवरती युट्यूब बघा किंवा बाकीच्या बातम्या बघा, इतकी टीका त्यांच्यावर होत आहे, इतकी टीका होत आहे की त्यांनी एकही जजमेंट पूर्ण विचारांती आणि पूर्ण ऑब्जेक्टिव्हली, ज्याला आपण म्हणतो ना शास्त्रशुद्ध, हा म्हणजे तुमच्या बुद्धीच्या सचोटीच्या आणि अन्य सर्व ज्या टेस्ट असतात त्याच्यावरती, हा तर्कशुद्ध, तर ते असं त्यांनी दिलेलं नाही. त्यांनी जवळजवळ सर्वच निर्णय जेव्हा ते हिअरिंग करत होते तेव्हा असा काही बर्ताव करत होते, असं काही वागत होते की जसं काही आपल्याला असं वाटेल अरे आता हा निर्णय हे यांच्या बाजूनच देणार, आणि शेवटी निर्णय वेगळाच होता आणि समोरच्या बाजूने निर्णय, सर्वच निर्णय असे त्यांची ती स्टाईल होती की केस चालू असताना वेगळं म्हणजे वेगळ्या प्रकारचे कॉमेंट्स करणे किंवा ज्याला ना हिअरिंगच्या वेळेस जज can comment, तर ते कॉमेंट त्यांचे असे होते की आता ते या बाजूनच निर्णय देतील, पण त्या बाजूने निर्णय दिला नाही.
अशी ही परिस्थिती. आणि म्हणून या संवैधानिक संस्था ज्या आहेत त्यापैकी एका संस्थेचं सांगितलं, दुसरी संस्था UPSC. असं म्हटलं जातं, असं म्हटलं म्हणजे संविधानात तरतूद आहे की या देशातली जी ऑल इंडिया सर्व्हिसेस आहेत, कोणत्या आहेत all India services? Indian Administrative Service, Indian Foreign Service, Indian Police Service, Indian Forest Service, बस एवढ्याच आहेत. फक्त चारच आहेत ते all India services. Actually IFS तर इंडियाच्या बाहेर आहे पण तर ह्या ज्या तीन सर्व्हिसेस आहेत, IAS, IPS आणि IFS, या तीन सेवा ऑल इंडिया सर्व्हिस आहेत. बाकीच्या सेवा केंद्रीय सर्व्हिसेस, सेंट्रल सर्व्हिसेस आहेत, but those are not all India services. तर ह्या ऑल इंडिया सर्व्हिसेसची निवड करणारा जी संस्था आहे ती आहे UPSC. ह्या UPSCच्या तरतुदीला डावलून, संविधानाच्या तरतुदीला डावलून लॅटरल एंट्री, लॅटरल एंट्री म्हणजे समोरून एंट्री नाही घ्यायची, इकडून बाजूने एंट्री घ्यायची आणि त्याला तिथे स्थान द्यायचं, हा प्रकार त्यांनी केलेला आहे. आणि प्रायव्हेट सेक्टर मधले तज्ज्ञ लोकांच्या नावाखाली त्यांनी जॉईंट सेक्रेटरी भरलेले आहेत. जॉईंट सेक्रेटरी त्यांचं काय म्हणणं होतं, कोणाचं, उद्योगपतींचं, इंडस्ट्रीवाल्यांचं, की हे MA history, MA English literature करून पास झालेले लोक आहेत IASचे, हे काही आमचं तंत्रज्ञान समजू शकत नाही, इंडस्ट्रीचे काय गरजा आहेत इंडस्ट्रीच्या ते समजू शकत नाही. म्हणून आता oil and natural gas, information technology किंवा स्टील किंवा कोळसा या सर्व ठिकाणी अनेक तांत्रिक बाबी असतात, म्हणून तुम्ही या ठिकाणच्या म्हणजे तांत्रिकदृष्ट्या सक्षम लोकांना एंट्री द्या. प्रधानमंत्र्यांनी ते मान्य केलं आणि त्यांना लॅटरल एंट्री दिली. काहीतरी 32 लोक त्यावर्षी घेतले होते आणि आता आणखी त्याच्यानंतर अनेक वर्षामध्ये किती घेतले त्याची संख्या मला सांगता येणार नाही. हे कोण आहेत हे लोक? हे इंडस्ट्रीमधले तज्ज्ञ लोक आहेत, पण हे तज्ज्ञ लोक नाहीत, हे उद्योगपतीचे एजंट आहेत, हे फिक्कीचे एजंट आहेत. फिक्की तुम्हाला माहित आहे, Federation of Indian Chamber of Commerce and Industry, FICCI. या फिक्कीचे ते एजंट आहेत हे सगळे लोक. ते आपल्या उद्योगपतींना मदत करण्यासाठी केंद्रातल्या त्या ठिकाणी सहसचिव पदावर बसले आणि फाईलमध्ये त्यांच्या फेवरेबल नोट्स लिहित आहेत. म्हणून कोळसा, steel, oil and natural gas किंवा कार मॅन्युफॅक्चरिंग, ऑटोमोबाईल या सर्व ठिकाणी आता तुम्हाला सगळे फेवरेबल निर्णय उद्योगपतींच्या बाजूने होताना दिसतात. तो आमच्यासारखा IAS अधिकारी असता तर त्यांनी म्हटलं असतं हे ठीक आहे तुमचं म्हणणं, परंतु संविधानाच्या तरतुदीचं काय? तुम्हाला त्या ठिकाणी संविधानाच्या तरतुदीचा उल्लेख करावा लागेल. ते संविधानातील अनेक तरतुदी आहेत ज्या तुमच्याकडून त्याचं उल्लंघन होणार नाही अशा प्रकारची भूमिका घ्यावी लागेल. आम्ही म्हटलं होतं मागे की जर तुम्हाला म्हणजे तुम्ही सरकारने जर प्रायव्हेटायझेशन आणलेलं आहे, खाजगीकरण, 1991 मध्ये LPG ची पॉलिसी आणली होती, लिबरलायझेशन, प्रायव्हेटायझेशन, ग्लोबलायझेशन, LPG. तर या LPG पॉलिसीनुसार त्यांनी सरकारी कंपन्यांचं विक्री सुरू केली आणि सरकारी जे दप्तर होते, कार्यालय, त्याचं खाजगीकरण सुरू केलं. तर पहिलं खाजगीकरण कुठे झालं? तर ते म्हणाले क्लास 4 मध्ये. क्लास 4 आणि क्लास 4 म्हणजे काय? सफाई कामगार. तर ठीक आहे, सफाई कामगारांचं खाजगीकरण झालं. त्याला प्रत्येक कार्यालयात सांगितलं की साहेब, सफाई कामगारांवरती एवढा पगार खर्च होतो दर वर्षाला. त्यांनी कोटीच्या कोटी आकडे दिले. मग आपल्याकडे ते लोक बसलेच आहेत, त्यांनी पाहिलं की ही एक संधी आहे. आता युपीचं खाजगीकरण कसं आहे? सफाई कामगार कोणत्या जातीचे असतात? वाल्मिकी, मेहतर किंवा तत्सम आणि इतर जातीचे नाव मला सांगता येत नाही. मुंबई महापालिकेमध्ये मी ॲडिशनल कमिशनर होतो, तिथे सफाई कामगार महार जातीचे सुद्धा होते. बौद्ध समाजाचे लोक सफाई कामगार आहेत, संडास साफ करणार आहेत, कोकणातले आहेत ते करतात, गुजरातचे पण आहेत ते करतात, परमार वगैरे. तर सफाई कामगारांचं प्रायव्हेटायझेशन झालं, कंपनी आली, BVG नावाची कंपनी, तुम्ही ऐकलं असेल, नागपूरला पण आहे BVG नावाची कंपनी आहे, एक अँथनी नावाची कंपनी आहे. अँथनी तर आता शेअर मार्केटमध्ये गेली अँथनी कंपनी. बघा, कचरा उचलता उचलता आणि डम्पिंग यार्ड मध्ये टाकता टाकता अँथनी कंपनी शेअर मार्केटमध्ये गेली, तुम्ही पाहू शकता. तर ह्या ज्या कंपन्या आहेत यांनी कामावर ठेवले लोक, आणि ज्या सफाई कामगाराला 35,000 रुपये पगार होता त्या सफाई कामगाराला आता 14,000 रुपये पगार देतात, 14. आणि त्या 14च्या नंतर सरकारला चार्ज करतात 22,000 रुपये. सरकारकडे 22,000चं बिल भरायचं आणि सरकारला सांगितलं बघा मी तुमचे 13,000 वाचवले. 35,000 पगार होता ना, 35,000 पगार न देता आता त्याला मी 22,000 देतो आणि देतात मात्र 14, 8,000 एका कर्मचाऱ्याच्या मागे त्याला प्रॉफिट मिळतं. हजारो लाखो कर्मचारी चालू आहेत. दोन कंपन्यांचे नाव सांगितलं तुम्हाला, त्याचा रेकॉर्ड तुम्ही पाहू शकता, BVG आणि अँथनी. तर नागपूरला पण आहे या दोन कंपन्या, नागपूर महानगरपालिकेत. हे आहे प्रायव्हेटायझेशन. आता त्याच्यातला आणखी दुसरा भयानक प्रकार बघा. दुसरा भयानक प्रकार असा की उत्तर प्रदेशमध्ये चक्क त्या लोकांनी काय केलं, आता मग प्रायव्हेटायझेशन झालं तर प्रायव्हेट कंपनी आहे, प्रायव्हेट कंपनीला आरक्षण लागू नाही, नाही आहे ना, खाजगी कंपनीला आरक्षण लागू नाही. मग त्यांनी ब्राह्मणांना भरती दिली, ब्राह्मणांना सफाई कामगार म्हणून ठेवलं. आता कोणाच्या कपाळावर थोडी लिहिलं असतं की हा ब्राह्मण आहे की ठाकूर आहे की महार आहे, नाही.
तर त्या ब्राह्मणाने काय करायचं मग? त्यांनी घरी बसायचं आणि त्यांनी 10,000मध्ये एक कामगार ठेवायचं. 10,000मध्ये एक कामगार उचलून आणायचा, चल रे तू सफाई कामगार म्हणून 10,000 नोकरी देता हूं, सरकारी नोकरी आहे, आला नगरपालिकेमध्ये तो बिचारा काम करायचा. तर काम करायचा नाही तरच 14,000 पगार घ्यायचा ब्राह्मण. याच्या अगोदर तो सरकारी कामगाराचा पगार घेत होता. म्हणजे अनेक ब्राह्मण लोकांनी सफाई कामगाराच्या नोकऱ्या स्वीकारल्या, स्वतः जायचं नाही, दुसऱ्या माणसाला कामावर ठेवायचं. हा प्रकार युपीमध्ये सर्रास आहे, सर्रास. This is privatisation. हे जी लॅटरल एंट्री झाली, नंतर मग आता कॉन्ट्रॅक्ट पद्धती झाली. ही कॉन्ट्रॅक्ट पद्धती पूर्ण आरक्षणाला खाणार आहे, सांगतो. हा धोका आहे फार मोठा. कॉन्ट्रॅक्ट पद्धती आरक्षणाला पूर्णपणे संपणार आहे. माझं तर जाहीर असं आव्हान आहे सरकारसमोर की जर तुम्ही कॉन्ट्रॅक्ट पद्धती लागू करणं आणि चालवलं, पुढे ठेवलं, पुढे चालू ठेवलं, तर तुम्ही कॉन्ट्रॅक्ट पद्धतीवर मुख्यमंत्री बसवा, कॉन्ट्रॅक्ट पद्धतीवर कलेक्टर बसवा, कॉन्ट्रॅक्ट पद्धतीवर आमदारी ठेवा आणि सर्व काही कॉन्ट्रॅक्ट पद्धतीवर. त्यांना कशाला पाहिजे? आमदार कशाला निवडून आले पाहिजे? मग ठेवा ना कॉन्ट्रॅक्ट पद्धतीवर आमदार, कॉन्ट्रॅक्ट पद्धतीवर कलेक्टर, कॉन्ट्रॅक्ट पद्धतीवर सुप्रिटेंडेंट ऑफ पोलीस, कॉन्ट्रॅक्ट पद्धतीवर चीफ सेक्रेटरी. हे कशाला पाहिजे फुल टाइम? फक्त सफाई कामगारच कॉन्ट्रॅक्ट पद्धतीवर ठेवले. आता क्लास 3 पण ठेवायला. ग्रामपंचायतीमध्ये जो क्लार्क असायचा, एक क्लार्क असायचा ग्रामपंचायतीमध्ये, जर मोठी ग्रामपंचायत असेल, लहान असेल तर नाही, मोठ्या ग्रामपंचायतीमध्ये क्लार्क असायचा, त्याला काढला आणि त्या ठिकाणी आता कॉन्ट्रॅक्ट पद्धतीवर माणसं ठेवली. म्हणजे खाजगी सेक्टरच्या आहारी जाऊन यातले पैसे वाचतात हे सांगून त्यांचं शोषण करण्याचं काम यांनी सुरू केलेलं आहे. तर हे आहे लॅटरल एंट्री. कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने लॅटरल एंट्री आहे की नाही? बाहेरून आलेला माणूस टाकला, तो काही सरळ सेवा पद्धतीने आलेला आहे का? तो काही स्पर्धा परीक्षेतून आलेला आहे का? त्याची काही मुलाखत झाली आहे का? काहीच नाही. हे झालं दुसरं उदाहरण युपीएससीचं. हे झालं तिसरं उदाहरण इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया. तुम्हाला चांगलं माहित आहे, इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया.